चालू पण झालेलं आहे. आपलं काम तिथे चालू.
वरून दादा चाललं.
तर मित्रांनो, आता एवढा पाणी काय, कारण की रात्रीभरपासून पाऊस चालू होता इथं. रात्रभर पाऊस होता आणि सकाळी पण पाऊस आहे.
नुसता पाऊस.
नुसता पाऊस भाई, नुसता पाऊस. हे बघा, आपल्या बघा, आपल्या शेतात पूर्ण भाई नदी नदी काय झालेलं भाई आता. करतं भाई, पहिला काय पहिलं पण केलेलं भाई.
कधी रे?
पहिले छोटा होता तेव्हा आलेलं तर. हे इथे असं बांधून. तर मित्रांनो, आपल्याला आता शेतात जायचंय. कुकीला आपण घरी ठेवतोय. कुकी, कुकी जा घरी. चल या या कुकी, या ये बेटा. सोनू, तू सोनू माझ्या. कुकीला मी बंद केला ना, कुकी लगेच इथून येईल बघा. बस हा कुकी, ते बघायला इथे बघायला आली. इथे बघते ना कुकी. बाय बाय. हा येतो थोडा वेळ. लगेच येतो लगेच. तर मित्रांनो, आपण चाललोय आता. सृष्टी तरी डबा घेऊन चालली आहे आणि मी स्कूटीवर आणली आहे दोघींना. पप्पा पहिलेच तिथे आहेत. पप्पा बघा तिथे आहेत. आणि आपलं काम चालू पण झालेलं आहे. आपलं काम तिथे चालू. तर मित्रांनो, आपण थोडा बसलो इथं, पप्पांची वाट बघतोय. आपण पप्पांना डबा आणलेला आहे. हा वाला डबा होता, पप्पांना आणलेला आहे आपण. तर बघूया पप्पा कधी येत आहेत. आम्ही थोडं थोडं बसलो आहे, त्यांना आपल्याला बरं जायचं आहे. ओके ओके. मम्मी मम्मी अशी असते जसं काय सगळं. यशोधन, यशोधन, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. तुला असतो जरा बघूया. तर मित्रांनो, इथे आपण नाश्ता आणलेला आहे. तुम्हाला कांदा चटणी मी मम्मी सांगितली, मला कांदा चटणी खूप आवडते. हे का ही नाचणीची भाकर आहे. खाऊया आपण, मग आपण तिथे जाऊया भात लावायला.
पाणी बघ केवढं भरलेलं आहे इथे.
ती नदी पार करून जायचं.
पाण्याला फोर्स पण तेवढाच आहे.
वरून दादा इथे काय करतो?
इथे आपल्याला बघा, इथे आता पाण्यात जायचं तर तेच इथे तसं तर आपल्याला जायचं सध्या.
असं काढ ना कुठे पाणी, वरतून पाणी येतो ना.
नाही नाही.
पाणी किती येतं?
ते वरून दादा चाललंय.
तर मित्रांनो, आता एवढं पाणी काय, कारण की रात्रीभरपासून पाऊस चालू होता इथे. रात्रभर पाऊस होता आणि सकाळी पण पाऊस आहे.
नुसता पाऊस.
नुसता पाऊस भाई, नुसता पाऊस. हे बघा, आपले बघा, हे सुद्धा पूर्ण नदी काय झालेलं भाई आता. तुम्ही बघितलं असेल ना?
मी दादा
एवढं पाणी नव्हतं पहिले जेव्हा टाकलं तेव्हा.
कसं?
पहिले जेव्हा टाकलं तेव्हा एवढं पाणी नव्हतं, आता जास्त पाणी आहे इथे.
पडली.
हे बघा. हे पूर्ण भरलेलं आहे आणि आमच्याकडे कोळी एकदम चिखल चिखल होतं. बघूया आता कसं होत आहे. नाही काम करतो.
हे त्यांचा सूट.
ते वरून दादा पण करणार आहे आता. अय्या. पडायला होतं. या वरून दादा, असं नाही वरून दादा. हा, असंच काढ काढ. तर इथे पाऊस
पाऊस पण आलेला आहे.
पूर्ण भरलं आहे तिथं.
गवत नाही घ्यायचं हो, ते गवत, ते पानं आहेत ना.
हे गावात आहे.
नाही, ते भात आहे, ते गवत आहे.
हे.
हा, ते काढून टाकायचं.
वरुण दादा, लवकर.
करतो भाई, पहिलं काय, पहिलं पण केलेलं मी.
कधी रे?
पहिले छोटा होतो तेव्हा आलेलं तर.
माझं पाय पूर्ण भरलाय.
मम्मी. ते पप्पा पण बोलतात.
इथे दाखव. टोपी घाल, टोपी घाल माझ्या भाई. पहिल्यांदा करतो म्हणून हळूहळू करतो मी भाई, काय नको. इथून काहीतरी असं घेऊन असं.
वरुण दादा शिकला, वरुण दादा शिकला.
हे झालं. खालती मुळाला पकडायचं, मुळाला. हा, खालती खालती फुटेल ते.
हा का?
हा, हलवायचं. कसं ती काढते.
परत परत खाली पकडायचं असं, खाली खाली पकडायचं, खाली खाली पकडायचं आणि एक एकच काडी घ्यायची.
एक एक काढून.
सृष्टी.
एक एक काडी पकडायची अशी.
पाऊस पण मस्त पडतोय.
हे बघा, इथे सगळे काढताय. तर ते आपण नेऊन ठेवलेलं आहे भाई.
रात्रीपासून पाऊस पण.
तेवढं मस्त भाई आपलं होतंय काम हळूहळू.
दादा, पप्पांकडे मोबाईल, पप्पा करतील. तू तू कर आता, आपण दोघं करू.
शूटिंग आता चालू झाली.
खरं? अय्यो.
हा.
मी पाहिला, शूटिंग चालूच नाही.
खरं?
काम वगैरे करतोय.
पहिल्यांदा करतोय पण करतोय.
मागे दुसरा आपलं किती
कधी आलेलं?
हे बघा, वरुणला आणि सृष्टीला एवढं खणायचं आहे सगळं. एवढं भात दिसतंय.
हा, एवढं पण करून
वरुणची आणि सृष्टीची शर्यत लागलेली आहे भात खणायला, कोण जास्त खणतंय.
हे इथे असं बांधून.
पहिले आपल्याला असं लावायचं आहे म्हणून ते आपल्याला करायला लागतं. हा, आपल्याला पण पहिले लावायचं म्हणून पहिले एक फूट काढून घेऊया, मग आपण बघूया. ती एकदा हळूहळू करते, ती आपण पहिल्यांदा करतो म्हणून एवढं बाकी आहे.
एवढं काम. तर मित्रांनो, झालेलं आहे. वरून जरा करतो.
शॉर्ट शॉर्ट टाकू ना.
हा,
हा? हा. टोपी काढ, टोपी काढ, दादा. दादा. दादा, आता असं काढतोय यशोधन.
तिकडे बघ समोर.
ते तिथे बघ, तिथे बघ. काढ काढ.
ते बघ किती
काढ पटकन, काढ काढ काढ, घे, काढ काढ. हा, काढ काढ काढ, पटकन पटकन पटकन.
अरे वा.
हा, गुड बॉय, गुड बॉय, बरोबर.
काय?
काढ काढ काढ. हा, झूम केलं. हा, आता बघ, असंच कर, असंच कर.
आता असंच धु.
धु धु धु.
धु असं.
धु धु असं. धु धु धु.
अरे वा.
काढ काढ काढ.
ते काढून लागला ते. हा.
दे. Good boy.
अजून.
तर मित्रांनो बघा, इथे आपलं होतंय. बाकी आहे बघा, खूप बाकी आहे आपलं अजून. आणि तिथे बघा, तिथे आपण करून ठेवलेलं आहे बघा. तर तुम्हाला दिसत असेल बघा, ते तिथे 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 म्हणजे आपण किती जण आहे माहिती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मला घेऊन 10 आहेत. मला घेऊन 10 लोक आहेत तिथे. आणि इथं फटाफट काम करते ते तिथे तिथे काम करते. त्यांनी तिथे आणलेले. आणि बघा, आपण तरी आत्तापर्यंत करतोच आहे. हे झालं ना अजून पाणी अजून. आता मग पाऊस थांबलेला, आता परत एकदा पाऊस चालू झालेला आहे. थोडा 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 थोडा. बघूया. कसं.
ते पण ओल्ला झालेलो आहे. आपण काय केलेलं माहिती आहे का? आपण डायरेक्ट स्टूल आणलेला, स्टूल बसायला आणलेला आहे. कुठं कंबर जाते. आता पाऊस पण आलेला भाई. मोबाईल तर लगेच मला त्याच्यावर ठेवायला लागेल. चला बघ, मी आता थकलो, खूप थकलेलो आहे. पहिल्यांदा आम्ही करत पण थकलेलो आहे. सृष्टीमध्ये बसलेले आम्ही दोघे इथे बसलेलो आहे. ते आपलं काम होतं बघा तिथे.
झालं अर्धा, आता अर्धाच बाकी.
झाले. बघा, बाजूला बघतात. आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण काढले दोघांनी पण नाही सृष्टी, मी दोघांनी शॉर्ट व्हिडिओ पण काढलेत, ते तुम्हाला पहिले दिसतील.
हा.
आणि
उद्या काय रे, त्याला उद्या लावणार ना?
उद्या लावणार असं वाटतं, बघूया काय होतं. मला पण ॲक्च्युली माहिती नाही.
तो ब्लॉग बनवू ना.
बनवू, इथे असलो तर बनवू, असलो तर भाई.
तुझ्या हात कसं झालं? पूर्ण हे झालं.
आता एकदम गोरे गोरे झाले तो. फक्त मी गोरा नाही आलो, बाकी काय नाही. माझे पाय पण गोरे झाले भाई, सगळं गोरं झाले.
ते पाण्यात राहून झालं.
पाण्यात राहून भाई एक समजत नाही, थोबाड टाकलं तर थोबाड का नाही होत ना का सृष्टी?
ते सगळे काम करतात.
सृष्टी पहिले गोरा केला सृष्टी. इथे आपले खेकडे पण आहेत.
पण भेटले नाही अजून.
भेटले नाही याच्यातच आहे, याच्यातच खेकडे पण आहेत. आणि बघ केवढे आपले झालेले ते
ते काटे पण आहेत ना.
लावायचे होई, बघूया. इथे इथे करताय अजून होतच, अजून झालं काय बाकीचे. सृष्टी आम्ही ते फार्म हाऊस आपलं तिथे जाऊया, बघूया. सृष्टी जाते, मला पण जायला लागलं भाई. चप्पल आणलेली मी भाई, जाऊया. तुझं नाव काय सांग, नाव सांग तुझं पूर्ण.
तुझं पूर्ण नाव सांग. पूर्ण. आणि पूर्ण नाव यशोधन तेजस माळगावी.
पूर्ण पूर्ण नाव.
तसं नाही मला.
तसं नाही तुला, तसं नाही मला असं तिथे बघून बोल.
बोल बोल.
त्याच्यात मागावी.
पूर्ण परत बोल.
पूर्ण.
यशोधन पूर्ण बोल, पूर्ण बोल.
त्याच्यात
तुला खाऊ देणार, खाऊ देणार.
यशोधन बोल बोल.
सगळी त्याच्यात मागावी.
पूर्ण तुझं नाव सांगितलंस तू? परत सांग.
काय सांगितलं? तो आता कंटाळा करतोय बोलायला.
माळगावी. हा पण इथे लावत देणार आहे. लावत नाही काय?
हा पण लावा होता, आत्ताच जस्ट तिथे पडला.
लावत नाही रे.
व्हिडिओ काढायला बोलू नको.
हा पडला तो तर हे घेऊन येतो.
स्टूल घेऊन. तर मित्रांनो आपण आता घरी चाललोय.
कुकीला इथे बस.
धक्का मारायला लागतो तर. हे का कुकी,
हा बेटा, ओ ओ ओ ओ बेटा माझी कुका.
हे का कुकी, तुला का फारच झालेलं आहे. कुकीला कधी आग ठेवलेलं. कुकी कुकी मी पण आलो, कुकी मी पण आलो, मी पण आलो, मी पण आलो. विसरली मला.
अरे बापरे, काय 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 झालं काय?
जा पाणी बिणी जा.